ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी vadar parivartan news channel subscribe करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. नमस्कार, वडार परिवर्तन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी प्रणाली. चला तर मग पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
आज Sangli शिवसेना शहर प्रमुख माननीय मयूर बजरंग घोडके यांच्या मार्गदर्शनाखाली प्रबोधनकार ठाकरे चौक येथे 22 जानेवारीला अयोध्यामध्ये प्रभू रामचंद्र यांच्या मूर्तीची स्थापना होणार आहे. त्यांच्या पार्श्वभूमीवर प्रभू श्री रामचंद्र यांची प्रतिमेचे पूजा करण्यात आली. त्याचबरोबर Sangli जिल्ह्याजवळील अशी अनेक ठिकाणे आहेत ज्या ठिकाणी प्रभू रामचंद्राचा वास्तव होते. यापैकी शबरी मातेचे मंदिर, जरंडेश्वर मंदिर, रामवरदायनी तसेच 11 मारुती यांचे डिजिटल पोस्टर लावून या समीर पटवर्धन सरकार यांच्या हस्ते प्रतिमेचे पुष्पहार घालून पूजा करण्यात आली. प्रसाद म्हणून जिलेबीचे वाटपही करण्यात आले. यावेळी सर्वत्र राममय वातावरण तयार झाले होते. या सर्व ठिकाणची माहिती देखील थोडक्यात देण्यात आली. तसेच सांगलीकरांना या सर्व ठिकाणचे दर्शन घेण्याचे आवाहन माननीय मयूर घोडके यांच्याकडून करण्यात आले. यावेळी संजय विभुते, शिवसेना Sangli जिल्हा प्रमुख विराज बुटाले, प्रसाद रिसवडे, नितीन काळे, मारुती हनुमाने, विजय इंगळे, अमोल कांबळे, अनिल शेट्टे, प्रताप पवार, महावीर कांबळे, राजविजय पाटील, दीपक पाटील, अमित यादव, अनिल पारशेट्टी, संतोष घोरपडे, किरण बाबर, दिनेश शेलार आणि असंख्य शिवसैनिक व रामभक्त उपस्थित होते.
जय महाराष्ट्र. दिनांक 22 रोजी पूर्ण देशभरामध्ये प्रभू श्रीरामांचं मंदिराचं जे स्थापना होणार आहे त्याचं जल्लोषाचं वातावरण झालेलं आहे. अयोध्यामध्ये प्रभू श्रीरामांचं रामललांचं तिथं प्राणप्रतिष्ठापना पण होणार आहे. त्याच आनंदाने आपण Sangli शहर शिवसेनेच्या वतीने कागवाडचे सरकार ॲडव्होकेट समीर पटवर्धन सरकार यांच्या हस्ते Sangli शहरातील आपटा पोलीस चौकीपाशी आपण प्रभू श्रीरामांची एक प्रतिकृती उभा करून शेजारीच आपण शबरी देवी, रामवरदानी देवी, जरंडेश्वरचे मारुती हनुमान, 11 मारुती यांचे पण डिजिटल कटआउट लावलेले आहे, जेणेकरून प्रभू श्रीरामांचा इतिहास हा वास्तव्य महाराष्ट्राच्या अवतीभोवती असणाऱ्या, महाराष्ट्रामध्ये Sangli शहराच्या अवतीभोवती असणाऱ्या गावांमध्ये वास्तव्य जास्त प्रमाणात झालेलं आहे. त्याचा एक छोटासा इतिहास आपण हा सांगलीकरांसाठी त्याची माहिती आपण त्या फलकांवर लावलेली आहे. आणि आज प्रभू श्रीरामांचं फलकाचं पूर्ण पूजा करून एक जिलेबी वाटप करून हा एक आनंदोत्सव साजरा केलेला आहे. यावेळी सर्व शिवभक्त, शिवसैनिक, रामभक्त उपस्थित होते. अशा पद्धतीने केलेलं आहे.
मी ॲडव्होकेट समीर पटवर्धन. आता हा जो पहिला फोटो लावलेला आहे शबरी मातेचा, हे शबरी मातेचं स्थान रामदुर्ग तालुक्यापासून 8 किलोमीटर अंतरावर सुरेबान म्हणून गाव आहे. या गावी हे स्थान आहे आणि हे स्थान जिथं आहे ही पूर्ण जमीन आमच्या मालकीची आहे. आणि ह्या जमिनीमध्ये एक 15 एकराचा डाग ह्या शबरी मंदिराला आमच्या पूर्वजांनी देऊन त्याचा एक ट्रस्ट स्थापन केलेला आहे. आपल्या माध्यमातून समस्त भारतीयांना ह्याची कल्पना व्हावी की शबरी मातेचं मंदिर कुठं आहे आणि शबरी मातेनं जी रामरायाला आपली उष्टी बोरे दिली ती जागा कुठे आहे ह्याची माहिती होण्यासाठी म्हणून हा फोटो आज इथं प्रदर्शित केलेला आहे. मी आपल्या माध्यमातून तमाम जनतेला विनंती करतो की जास्तीत जास्त लोकांनी या सुरेबान या ठिकाणी जाऊन शबरी मातेचं दर्शन घ्यावं, प्रभू रामचंद्राचं आणि लक्ष्मणाचं दर्शन घ्यावं. धन्यवाद.